हा रोड आहे धाराशिवमधील औषधी भवन रोड, काजी हॉस्पिटलच्या समोरचा हा रोड आहे. या ठिकाणचं दृश्य तुम्ही पाहत असाल तर या ठिकाणी रस्त्याच्या मधोमध किंवा रस्त्यावर हजारो टू व्हीलर उभ्या केलेल्या आहेत, कारण या ठिकाणी कोणालाच आर टी ओ पोलिसांचं भय नाही. या ठिकाणी रस्त्याची कोंडी झाल्यामुळे दवाखान्यामध्ये जाणारा येणारा पेशंट हा रिक्षामधून फोर व्हीलरमधून जात असतो, तर त्याच ठिकाणी जाण्यासाठी हा रस्ता संपूर्ण ब्लॉक झाला आहे. आणि याचीच कल्पना तेथील दुकानदार प्रत्येक वेळी धाराशिवमधील आर टी ओ पोलिसांना देत होते, तरीही त्या ठिकाणी आलेले ग्राहक असतील किंवा धाराशिवमध्ये येणारे जाणारे या ठिकाणी गाडी पार्क करून निघून जात असतात. धाराशिवमध्ये औषधी भवन रोड काजी हॉस्पिटल समोर रस्त्यावर टू व्हीलर पार्किंग केल्याने गाड्यावरती आर टी ओचा दंड, रस्त्यावर गाडी पार्क केल्यानंतर होणारी कारवाई आणि दंड. त्यामुळे धाराशिवमध्ये येत आहेत तर सावधान, रस्त्यात गाडी लावली की होणार कारवाई आणि दंड. प्रतिनिधी Rahul Gurav, D R news.
नियंत्रण पाहिजे. मुंबईला असं डी आर व्हीला चॅनल.